प्रतिभाला मी स्वतः बोललो की चल म्हणून वेदांसाठी. ती काय स्वतःहून आली नाही, तू तिला बडबड केलीस. ती बोलली की आई मला बडबड केली.
अरे मला बोलते काय, या लोकांना अकलच नाही, पोराला बाहेर घेऊन जातात, थंडी थंडी आहे किती इथं.
मी घरी जाऊन विचारणार आहे, आई असं का झालं आणि का तू अशी बोलली, प्रतिभाला तू का ओरडली. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, तुमच्या इथे थंडी आहे का नाही मला कमेंटमध्ये पहिलं नक्की सांगा. कायदेशीर थंडी आहे एकदम इकडे, म्हणून आम्ही तिघांनी पण स्वेटर घातलेला आहे एकदम कडकमध्ये. आणि आज विषय असा आहे की मी प्रतिभाला घेऊन गेलो होतो 5:30 वाजता, ते आम्ही 7 वाजेपर्यंत बाहेर गरा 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 फिरत होतो, मी आणि प्रतिभा. आणि वेदांत पण होता, पण वेदांतला आरूकडे दिला, उरणची आई आहे ती आम्हाला रस्त्यात भेटली. बोले वेदांत चल घरी, कारण आरू बरोबर तो खेळतो, म्हणून वेदांत उतरला आणि गेला आरू बरोबर. बोलायचा उद्देश म्हणजे एवढाच आहे, पेट्रोल भरायला गेलो होतो मी, 5 किलोमीटर लांब जातो पेट्रोल भरायला. आणि मग त्याच्या पुढे अजून थोडंसं पुढे जाऊन मस्तपैकी आम्ही लोकांनी तंदूर वडापाव खाल्ला. तंदूर वडापाव काय प्रतिभा, कसा होता वडापाव?
छान होता वडापाव.
वडापाव छान होता. तरी प्रतिभाच्या चेहऱ्यावर आता 12 वाजलेले आहेत. का ते पण मी सांगते, आता वाजलेले आहेत रात्रीचे 10, तुम्ही बघू शकता.
पप्पा मला ना दिला पाव.
हा बेटा, काय मी उल्लू बनवते बेटा, ये उल्लू बनवते बेटा, तुला मी देत नाही, पप्पा तुला देत नाही, पप्पा तुला खायला देत नाही.
नाही. नाही. नाही.
मध्ये हा?
अंडा दे. अंडा.
अंडा दे ना बेटा, बेटा.
तो अंडावाला.
ओके हा चला. वडापाव वगैरे तिथे खाल्ला, उल्लू बनवते हा बेटा मी, हा वडापाव खाल्ला. सीन असं झाला, प्रतिभा गेली घरी. प्रतिभा, जेवण कोणी बनवलेलं?
आईने बनवून ठेवलं.
आईने जेवण बनवून ठेवलं होतं. काय तेव्हा म्हणजे काहीच नाही, वातावरण एकदम शांत, काय टेन्शन नाही. आणि प्रतिभाला आणि वेदांतला घरी सोडलं मी आणि माझ्या मित्राबरोबर थोडंसं बाहेर कामासाठी आलो. आणि कामासाठी आल्याच्या नंतर मी 8:30 वाजता घरी जेवायला आलो, जेवलो वगैरे.
हम्म.
मी परत बाहेर आलो, मित्राचा कॉल आला, बोला आपल्याला इथे काम आहे, तिथे गेलो, काम केलं. आणि 10 वाजता, रोज 10 वाजता मी प्रतिभाला वेदांतला राऊंड मारतोय ना बेटा, बाहेर तुला घेऊन जातो ना रोज मी. हा, तर या टायमाला मी खाली उभा होतो आणि प्रतिभाला फोन केला, मी प्रतिभा ये खाली. तर प्रतिभा बोलते नको, आई भडकली आहे. बोला आई रोज तर आई भडकत नाही, तर आज का भडकले? नको मग तुम्ही वर जा आणि सांगा की आम्ही बाहेर चाललोय, नाही तर मग प्रतिभाला सीन होईल असा. तर अशी गोष्ट झाली. आणि नंतर मग मी बोललो प्रतिभा फोन चालू ठेव आणि वेदांतला दे, आणि मी वेदांत बरोबर बोलतो, कारण वेदांतला कसं बोललो ना चल बाहेर, तर लगेच येतोय वेदांत बाहेर. आता असा सीन झालाय, आत्ता मी बोलतोय, प्रतिभा मला बोलत होती की ओ आई अशा अशा बोलत होत्या. काय काय बोलले आई, खरं सांग. <laughs> लाजते लाजते नाही, काय खरं सांग काय बोलले?
ते आईलाच विचारा ना तुम्ही.
नाही काय बोलले सांग ना, म्हणजे बडबड झाली ना,
आईलाच विचारा. म्हणजे आता हा बोलते एवढी थंडी बिंडी आहे बाहेर, पोराला सर्दी बिर्दी आहे, तर बाहेर नका नेऊ जास्त.
मग चुकीचं बोलत होती का बरोबर बोलत होती?
चांगलंच बोलत होते म्हणून तर ऐकत होते ना मी, थोडी बोलणार आहे. हा.
पप्पा पण बोलत होते, त्याला पण माहिती आहे याला, म्हणजे वेदांना जास्त बाहेर फिरू नका थंडीमध्ये, म्हणजे कसं सर्दी होते, खोकल्याची साथ पण चालू आहे, म्हणून ते आपल्या चांगल्यासाठी सांगतात.
हा बरोबर. नाही पण आम्ही रोज एक राऊंड मारतो असा गोलवाला आणि मग वेदांत मस्त झोपून जातो घरी. तर आईला बोलत होती की तुम्हाला काय बाहेरच जायला पाहिजे सारखं रात्रीचं.
आमचं कोणी ऐकत नाही.
पण एक गोष्ट पकडली तिने बरोबर आईने, की ती बोलली तुम्ही एवढे 1.5-2 तास बाहेर फिरून आलात तरी पण तुम्हाला आता रात्री बाहेर जायचंच आहे का? तर ती गोष्ट बरोबर बोलली. पण मी घरी जाऊन विचारणार आहे आई असं का झालं आणि का तू अशी बोलली, प्रतिभाला तू का ओरडली, का किरकिर चालू केली, हे मी आता घरी जाऊन आईला विचारणार आहे.
किरकिर नाही हो, चांगल्यासाठीच सांगत होते ना.
मग कशाला आली तू?
कशाला आली म्हणजे तुम्ही फोन का केला?
हा मी फोन का केला म्हणजे तुला निमित्तच तेवढा. हा
मी तर बोलली आई ओरडेल, कारण की अगोदरच आपण 1-1.5 तास फिरून आलोय.
नाही पण आता मी आईला सांगितलं आई अशी अशी गोष्ट झाली, तर आई आता ओरडेल, आपलं स्वागत करेल का ओरडेल सांग?
आता गेल्यावर समजेल.
ऍक्च्युली आता आईला सांगितलं की ही मला बोलली आई तू अशी अशी बोलली तर आई परत फायर होणार आहे. चला बघू आपण आता काय होणार आहे घरी, मला माहित नाही. बेटा घरी जायची असं नाटके करतो आणि मग नंतर आम्हाला ओरडतात घरचे. उम्मा बेटा काय बोलतो बाकी, कसं आहे तू सांग जरा लवकर. नाही असं नाही, सरळ बोलायचं बेटा. गुड बॉय आहे ना तू, तू गुड बॉय आहे ना पप्पाचा? हा बोल कसा आहे तू? Very good. 1 2 3 बोलतो बेटा तू, बोलून दाखव ना बेटा. नाही ना बेटा, गुड बॉय आहे ना. सरळ बसा बेटा, सरळ बसा, सरळ बसा, नीट बस ना बेटा, गुड बॉय आहे ना तू.
वेदांत नीट बस.
पप्पा तुला अंडा देतो ना आता. चला 1 2 बोलून दाखवा पटापट.
1, 2,
नाही बोलत तू, नाही बोलत का? बोल फक्त मग.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 8.
हा हा जोरात. हा <laughs> बच्चा 1 to 10 बोलतो. ए बेटा पुढे पण नाही तुला ABCD येते बेटा तुला बोलता?
ABCD बोल ना, ABCD.
A B C D E F G H I J K No Papa.
ए बेटा असं ना ABCD मध्ये तू पोएम मिक्स केली.
असं नाही.
मित्रांनो ठीक आहे, चला हा झाला Entertainment चा भाग. आता घरी जाऊन आई काय आम्हाला म्हणजे आमचं स्वागत करते. प्रतिभा काय हसते रे प्रतिभा, तुला काय, तू आपली गपचूप गोगल काय सारखी आतमध्ये बसलेली असते, इथे मला दोन शब्द सुनायला ऐकायला लागतील आता.
आज कशाला, तुम्हाला पण ऐकू दे ना, मी ऐकते तसं तुम्ही पण ऐका ना.
तू कधीपासून ऐकायला लागलीस?
आता ते जे समजतं आपल्याला हे चांगल्यासाठी बोलतात त्या ऐकूनच घेणार ना, थोडी हुज्जत करत बसणार.
बरोबर.
जिथे खटकतं तिथे बोलते मी.
ओ my cat. चला मित्रांनो जातोय मी घरी आता एक राऊंड मारून ह्यांना, कारण आता घरी जाऊन ऐकायचंच आहे, त्यापेक्षा एक राऊंड मारूनच ऐकूया ना. हा चला आता बघू काय बोलते.
हा ऐका आता तुम्ही ऐका.
मित्रांनो पहिलाच आम्हाला उशीर झाला, त्याच्यामध्ये वेदांत खेळतोय लहान लहान मुलांबरोबर. इथे बघू शकता वेदांत खेळतोय इकडे, आणि घरच्यांना असं वाटेल की आम्ही अजून फिरतोय.
आणि प्रतिभा,
ओके.
अरे यार, आम्ही शोधत होतो की टोपी कुठे आहे. वेदांतने आम्हाला असं वाटलं की हरवली, पण टोपी आम्हाला इथे फायनली भेटलेली आहे. ए बेटा चल लवकर. वेदांत इथे खेळतोय आणि खरंच घरच्यांना हेच वाटणार की आम्ही अजून फिरतोय आणि हा नाटके करतोय एवढे त्याचे फ्रेंड, वेदांतचे फ्रेंड्स लोकांबरोबर खेळतोय वेदांत. चले बेटा, बेटा चला चला. गुड बॉय आहे ना तू? तू गुड बॉय का नाही सांग मला फक्त. पडशील बेटा, पडशील, आरामात चल. प्रतिभा पकड झाला, चला. अरे कुठे फिरतोय रे? ए पडेल पडेल. प्रतिभाला काय ऐकणार नाही वाटत तो. ए, ए. पकड, उचल त्याला, उठा उठा उठा, उचल त्याला, उचल. शाण्या भागताय क्या तू? ए मारायचा नाही बेटा, बॅड मॅनर्स आहे, मारायचा नाही. चला बाय बाय करो, बाय करो. अरे वा. अच्छा, इधर उधर भागताय क्या तू? हा. माहित नाही काय सीन होणार आहे घरी. प्रतिभा तू काय बोलणार आहेस?
मी काहीच नाही बोलणार.
प्रतिभा काहीच नाही बोलणार, शाणी बनून बघू आता.
हम्म?
ए, चल लवकर बेटा.
थांब लागेल वेदांना.
बच्चा फिरून आलास? अरे तुला खोकला येतो, सर्दी झाले तरी बाहेर राऊंड मारायला जातोस. आता जाऊन फिरून आलास ना मगाशी, 2 तास फिरून नाही आलास आणि आता परत गेला राऊंड मारायला. बोच्या खाली गाडी आता 10 वेळा राऊंड मारा. इथं आतमध्ये थंडी कुडकुडते आणि बाहेर राऊंड मारून या. बोलला का तुमच्या लोकांना राग येतो. मग जरा अभ्यास करायचा, काय करायचं ते नको करायला. अरे थंडी किती आहे बाहेर.
ए लात नाही मारायची.
तुला काय बोलली मी? नाही जेवला? जेवलाच नाही?
तुम्ही सगळ्या लोकांनी जेवला पण नाही.
चले चल, फिरलीस ना, चल बाहेर फिरलीस ना तू.
जावा, तुमच्या लोकांना तेवढाच पाहिजे.
आणि तुला नुसतं फिरायला पाहिजे हा प्रतिभा, समजलं ना? कधीतरी नाही बोल.
अरे तू कधीतरी ये ना लवकर घरी.
लवकर का 12 वाजता येतो का मी घरी, अशी बोलते मग.
अरे तू 12 वाजता नाही येत, पण आता मगाशी जाऊन आलात ना, थंडीचे दिवस आहे, पोराला आतमध्ये द्या. तोच वेळ पोराला द्या ना शाळे घरामध्ये.
हे बघ, हे मी काय सांगतो तुला, शाळेची वस्तू काढायचा नाही, तो पैसा बाहेर काढायचा नाही, 17 वेळा बोलायचं नाही.
आता पप्पांच्या बघ चालू आहे. बघितलं पप्पा, पप्पा बघ आई बघितलं.
तिला सांगून पटत नाही आपलं, आपण बोलायचं नाही.
हा पण तुम्हाला कोण काय बोललाय पप्पा? तुम्हाला कोण काय बोललाय?
ती बडबडली आता तिला मगाशी, म्हणून मी तिला सांगतो.
कोण काय बडबडली?
हो, ते सांगितलं असेल तुला ते मला नको सांगू, मला नको सांगू तू.
काय बडबडले? नाही, काय काय बडबडले आहे तू?
हा, मग मी तर
काय काय?
मग
मगाशी फिरून आलात ना तुम्ही लोक, मग आता काय फिरायला जायची गरज आहे बाहेर?
हा मग ते मीच बोललो.
सवय लावले म्हणून बोलो ना,
पण मगाशी जाऊन आलात ना,
अरे मग आता मी वरती आलो,
बोलो ना मग.
मग तिथं तरी काय चुकतंय?
मग तेच बोलतो ना, म्हणून तिला
मग तिचा कोण बोलला तिचा चुकतंय?
मग तेच ना तुला बोलते मी.
बोलायचं नाही आपण, तिला बोलून फायदा नाही, आपला धड नाही.
आता सीन काय झाला, मी वर काय आपला धड नाही, मी वर आलो तर वेदांत माहिती आहे ना, चल बाहेर चल बाहेर, मग परत त्याला खाली येऊन जायला लागतो.
तू बापरे कशाला
म्हणून बोललो चल एक राऊंड मारून आणतो.
कशाला सवय बंद करा तिची जरा.
मग प्रतिभा मला बोलली बाहेर की आई बडबडत होती, तुम्ही कशाला खाली बोलवलात? तर मी बोललो की वेदांतला परत राऊंड मारायला लागेल म्हणून बोललो खाली ये.
पोराला साला सर्दी होते, खोकला होतो, पण तुम्ही लोक ऐकतच नाही.
मग हवा किती, गाडीवर बसून हवा किती माहितीये गार वाटते.
ते जाऊ दे ना, थंडीचं सोड, पण ते नेहमीच चाललंय.
अहो एक राऊंड मारायला कोणती हवा लागणार आहे आई, काय तू पण.
आता एक तास फिरून आलास मागाशी, आता परत गेलास.
एक तास नाही फिरून आलो. सीन सांगतो तुम्हाला काय झाला.
ते काय बी असू दे शेवटी.
इथून पुढे गेलो ना, आरू आणि ही दिसली कोण, उरणची आई.
हा
वेदांत रडायला लागला आरू आरू करत. मग उरणची आई आरूला वेदांतला घेऊन गेली तिकडे सुजलच्या घरी, समजलं.
ऐकलास मग
मग आम्ही गेलो पेट्रोल भरायला.
हा
मग आणि मग पेट्रोल भरून आलो, एक दोन वडापाव खाल्ला, एक एक वडापाव खाल्ला आम्ही, आणि मग ह्याला घेतला आम्ही आणि लगेच आलो घरी,
काय बी खाऊ नको.
हा, पण काय पण आहे, गेलत ना
समजलं.
काय पण आहे
पेट्रोल भरायला.
मग फिरायला थोडी गेलेलो, फिरायला कशाला बोलतात 10 तासासाठी.
फिरायला जा रे तू, पण ते पोराला बी सारखा सारखा नाही फिरवायचा ते सांगतो.
और सारखा सारखा कुठे रात्री त्याला रोज राऊंड मारतो तेवढाच, अजून काय करणार.
अरे सारखा सारखा
पण थंडी वाजत नाही ना मारायचा.
मग आता त्याच्यामध्ये आता प्रतिभाची काय चुकी, ती बोलली असती मला काय सांगतोय तुमचा लेकच मला बोलतो चला तर मग मी जाते, ती अशीच बोलले डायरेक्ट.
मग ते मी तिला बोललो, म्हणून तिला सांगायचा फायदा नाही.
मग काय केलं?
मग पप्पा बोला तू कशाला उगाच बडबड करते,
मग हा मग मी बोललो तिला,
हा मग
आपल्या पोराची चुकी आहे.
तुला बोलून फायदाच नाही. मग त्यासाठी काहीच बोलायचं नाही, काय करतात ते करून द्यायचं आणि गोष्ट संपली बस.
आता मी प्रतिभाला फोन केला, नाही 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 ऐका, आता मी प्रतिभाला फोन केला, हो पप्पा, प्रतिभाला मी फोन केला, मी म्हणलं प्रतिभा खाली ये, एक राऊंड मारून येऊया. तर प्रतिभा मला काय हळू बोलली माहिती आहे की नको आपण जाऊन आलोय आत्ताच, एक तास झालाय, परत आई ओरडेल, तुम्ही आई बरोबर बोला, मला अशी बोलली.
हा हा
तर मी काय बोललो तिला, एक काम कर तू वेदांतला बोल की वेदांत तुला एक राऊंड मारायचा आहे काय, जर तो हा बोलला तर त्याला खाली घेऊन ये, नाही तर सोडून दे विषय.
हा हा
तर त्यांनी इग्नोर केला होता बरोबर. तर मी बोलला आता पण मी परत वर आलो तर खाली येणार नाही, एक काम कर त्याला विचार पप्पांवर राऊंड मारायचा का?
हा
मग तिने विचारलं की वेदांत तुला पप्पांवर बाहेर जायचं का, तर लगेच तयार झाला का नाही तो?
हा, मग तो तयारच होतो ना.
अरे तो एनी टाइम तयार असतो, त्याला काय सांगतो, तो दिवसातून 10 टाइम बोला तरी तो तयार होईल.
हा मग आला तो. मग परत मी वर आलो तर परत घेऊन जातो ना तो मला. हा मग 10
हा, मग तो थोडी नाही
त्याला काय
टाइम कुठे जातो,
बोलणार.
तो
आता तर गेलो.
अरे
सांगतोय रे,
मग
तो नाही थोडी बोलणार आहे, तो बोला, हा मी जातो पप्पा
सांगतोय. हा मग
त्यामध्ये प्रतिभाची काहीच चुकी नाही, मी सरळ बोलतोय तुला.
फिरायला.
मग
तू प्रतिभाला बडबड केलीस बिना कारणाची तर तिची चुकी नव्हती, मी तुला हेच सांगतोय.
मी प्रतिभाला बोलली नाही, ती इथं होती. मी प्रतिभा मी याला बोलते काय ह्या लोकांना अकलच नाही, पोराला बाहेर घेऊन जातात, थंडी थंडी आहे किती, इथं घरातच
हो मग
तू प्रतिभाला बोलली की गाडी आहे तर नुसते जात आहेत फिरायला,
गारठा पडला, जाता फिरायला.
हा मग काय
पण अरे पण जात आहेत पण कुठे गेलो फिरायला ते तरी सांग, सांग कुठे गेलो फिरायला?
मग बोललीच ना मी.
अल्लू म्हणा, मनाली, सिंगापूर, गोवा, थायलंड, कुठे गेलो ते सांग फिरायला मला.
अरे तुम्ही लोक समजत नाही रे.
मग
आता फिरायला मागाशी रॉन मारला की नाही?
काय तू बोलते? आणि काय फिरायला म्हणजे काय, मी त्या वेदांसाठी बोललो खाली, नाही तर तिला काय फिरवायला नाही बोललो मी. फिरून तर आम्ही आलो एक तास.
हे बघ, तिला फिरावं नको फिरू, मला काही घेणं देणं नाही,
मग
याच्या पुढे बोलायचं नाही
मी पोरासाठी बोलते.
तू प्रतिभाला ओरडलीस, ओरडली म्हणजे तू तिला बोलली तुम्हाला फिरायला पाहिजे, हे पाहिजे.
बोलायचं.
हा बोलली,
मग ती तुला काय उलटं काय बोलली काय?
काय नाही बोलली, ती गप गेली निघून.
नाही ना? हा, तर ती मला काय बोलली, आता आई ओरडेल आपण फिरायला गेलोय खाली, कारण आईने पहिलाच मला ओरडली. मी बोललो तू काय बोललीस काय? तर ती बोलली मी काय उलटा सुलटा बोलली नाही. मी बोललो बोलू पण नको, मी आईला सांगतो काय बोलायचं ते. मी बोललो तुला, मी तिला बोललो की बाबा मी ये खाली आपण जाऊ. ती नाही बोलत होती, मी जबरदस्ती केली, बस विषय संपला.
तू मोठा मेन ना, मेन.
नाही मेन काय त्याच्यामध्ये, जे आहे ते आहे, जे आहे ते.
मग
हे बघ, मी बोललो ये तिला म्हणून ती आली आहे, तिला बडबडू नको एवढंच कर काय, कारण पहिलाच ती आता शांत आहे बघ, गुलाब गोविंदासारखी बसलेली आहे ती, एकदम शांत आहे बघ.
जयंत काय
नाही तर आतापर्यंत तिची बडबड माहिती आहे ना कशी असते.
त्याला एकदा 4-5 वाजता रॉन मारून आणायचा, एवढ्या टायमाला त्याला रॉन मारायला घेऊन जायचं नाही.
मग तुम्ही जावा खाली घेऊन त्याला एक राऊंड मारून या, हाताने पकडून.
माझं एवढं तर आम्हाला काय गाडी चालवायला येतो, त्याला गाडीवरची सवय लावली
अरे
अरे हाताने पकडून नाही जाऊ शकत चालत.
नाही, हाताने नाही तो चालत, तो आता कडीवर पण नाही येत, चालतो पण धावतो रस्त्याने.
हा चालत नाही तो. मी घेऊन जातो तर मग उचलून घेऊन जातो तिथपर्यंत.
आता कसं बोलला चालत नाही, तसंच मी गाडीवर घेऊन जाऊन एक राऊंड मारून आणतो.
कळलंच काय? अरे पण ते सवय लावलीस ना तू.
मग
मग अजून
राहू दे,
आता आम्हाला उचलत नाही, त्यापाठी धावायला होत नाही मला बाबा.
डोक्यावर बसल पुढे जरा थांब.
जाऊ दे. मी एकच क्लिअर करतोय की प्रतिभाला मी स्वतः बोललो की चल म्हणून वेदांसाठी, ती काय स्वतःहून आली नाही, तू तिला बडबड केलीस, ती बोलली की आई मला बडबड केली.
अरे रोज तूच फोन करून तिला बोलतोस ना खाली,
मग
हा मग मग आता तू बडबड केली म्हणून मी तुला बोललो.
मग मी कुठं काय बोलते? मग मी आता बडबड केली, आता जाऊन आला तर तुम्ही काय पण असून दे, आरू भेटू दे, पारू भेटू दे, कोण पण भेटू दे, पण आलात ना फिरून.
मी हा तेच मी तिची साईड क्लिअर केली की ती ऐक, हा तू पूर्ण जेवण बनवायला सांगितलं तिने की आपण संध्याकाळी यायच्या अगोदर आईने पूर्ण जेवण बनवलं, हे पण तिने सांगितलं.
मी पुरं जेवण बनवला. मग मग मग
मग ती बोलली की आईने पूर्ण जेवण बनवलंय म्हणून मला यायला भीती वाटत होती कारण आई भडकतील. तर मी तिला बोललो वेदांसाठी आहे. आणि ती बाहेर आल्याच्या नंतर पण दहशतमध्ये होती. मग एक राऊंड मारला गपचूप आणि आलो आम्ही. आपल्याला भांडणं नकोय घरात.
हा मग बारा, अरे रॉनच मारायला जाताना मी कुठे बोलते फिरायला, पण बस.
चल बर, मला एवढंच बोलायचं होतं की प्रतिभाची काही चुकी नव्हती तरी तू तिला बडबडलीस आणि मी तुला त्याचं हे करतोय की मी सांगितलं होतं. विषय संपला. जय हिंद, जय महाराष्ट्र.